Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे निष्ठावंत शिलेदार जितू आप्पा कदम यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने हडपसर परिसरात वारकरी आणि भाविकांसाठी अल्पोपहार वाटप करण्यात आला. हजारो भाविकांच्या सेवेसाठी शिवसैनिकांनी एकत्र येऊन हा उपक्रम मोठ्या भक्तिभावाने राबवला. जितू आप्पा कदम यांच्या पुढाकारातून झालेल्या या सामाजिक उपक्रमात सतीश आल्हाट, संतोष खरात, सूर्यकांत सोनावणे, मोईन बागवान, मामा शिंदे, लखन काळे, विठ्ठल घोलप, नाना भिसे यांच्यासह अनेक शिवसैनिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. वारकऱ्यांच्या सेवेत सातत्याने अग्रेसर असणारे कडवट शिवसैनिक जितू आप्पा कदम यांचा उपक्रम यंदाही भाविकांच्या सेवेत यशस्वी ठरलाय. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेचा आदर्श घेऊन आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही समाजोपयोगी कार्यात सातत्याने सहभागी होत असतो, असे आयोजक जितू आप्पा कदम यांनी सांगितलंय. आगामी काळात देखील Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून जनतेसाठी उपयुक्त असे उपक्रम हडपसर परिसरात राबवण्यावर भर देण्यात येणार आहे.
आम्ही गेले 14 वर्षे वारकऱ्यांची सेवा करत असतो. पक्षाच्या मार्फत आमच्या Shivsena उबाठा गटाच्या यांनी कधी कुठलं हे नाही, पण वारकऱ्यांची सेवा उबाठा पक्षाच्या यांनीच करत असतो. हे धैर्य करून सेवा इथं पुढे पण चालू ठेवणार आणि उबाठाच्या नावानेच करत होणार. उद्धव बाळासाहेब Shivsena यांच्या आतापर्यंत करत आलो, चालू ठेवणार पुढे वारकऱ्यांची सेवा. जय हिंद, जय Maharashtra.
जितू आप्पा आणि आम्ही सर्व सहकारी मिळून हा उपक्रम गेले 14 वर्ष राबवत आहे आणि Shivsena पक्षाचं त्यानंतर उद्धव साहेबांनी दिलेला आशीर्वाद जितू साहेबांवर नेमके आहेत, जितू आप्पांवर, आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही सर्व हा कार्यक्रम राबवत आहे. ज्ञानेश्वर महाराज, त्यानंतर तुकाराम महाराजांची जी पालखी सोहळा येते, वारकरींना सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि हा उपक्रम आम्ही असाच पुढे चालू ठेवणार आहे. जितू आप्पा आणि आम्ही सर्व सहकारी मिळून या उपक्रम राबवत आहोत आणि इथनं पुढे कंटिन्यू असंच चालू राहणार आहे. गेल्या 14 वर्षाचा वारसा आम्ही हा कंटिन्यू करत आहोत.